भारत सरकारच्या संकल्प विकसित भारताच्या कार्यक्रमाला विरोध वाढत असून परभणी जिल्ह्यातील उमरी येथे एका युवकाने या कार्यक्रमाच्या विरोधात पाऊल उचललं आहे. कार्यक्रमासाठी आलेल्या वाहनावर मोदी सरकारचं नाव असल्याने आपण मोदी सरकारचा प्रचार करत आहात का, असा सवाल विचारत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कोंडीत पकडलं. मागील काही दिवसापासून जिल्ह्यात संकल्प रथ सर्वत्र जातोय. त्याच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवल्या जात आहेत. परंतु यामधून भारत सरकारऐवजी मोदी सरकार हा शब्द वापरला जात असल्यामुळे या युवकांनी कार्यक्रमाविरोधात पाऊल उचललं आहे. त्याला गावातील नागरिकांनी देखील समर्थन दिलं.
तर कापसाचा भाव विचारा आज आम्हाला किती झालाय, सोयाबीनचा भाव विचारा आम्हाला किती झालाय. तूर बघा, पाणी नाही आम्हाला. आमचा कांद्याचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे का नाही? परभणी जिल्ह्याचा मराठवाड्याचा कांद्याचा प्रश्न, मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न माहिती तुम्हाला? मग हे असे नाटकं भाजपचे घेऊन फिरायचे ना गावगाव तुम्ही. तुमच्या गुन्हा दाखल झाला पाहिजे आमच्या पैशातून तुम्ही फिरायला. हे गाडीचं पेट्रोल हे ते सगळं आमच्या पैशातून आहे. बोला कोणाला बोलायचं पोलीसवाल्याला, तुम्हाला जाऊ देणार नाही.
प्रसाद भाऊ, प्रसाद भाऊ, माझे फक्त दोनच शब्द.
बोला ना.
हे प्रशासन आहे, एक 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 ऐका, हे आपलं एक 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 हे जे आपले आपले प्रश्न जिल्हाधिकाऱ्याकडे जायला पाहिजे, तिथं ब्रेक लागल.
हेच माझं म्हणणं, हे प्रशासन आहे, हे मोदीचा प्रचार कसं काय करायले? जिल्हा अधिकाऱ्यांना हे गावात आले याला रोखणार
यांची यांचे म्हणजे म्हणजे हे प्रचारच बंद होत होता, जिल्हाधिकाऱ्याकडेच मागणी करायची थेट.
तुम्ही जा. नाही नाही, अहो हे इकडे भया तू, हे कोणता कलर आहे हो?
आपण सर्व जाऊन जिल्हाधिकाऱ्याकडे, यांना काय जिल्हाधिकारी बंद करतं हे जे काय समजा प्रचार करायचा आहे.
अहो भाजपच्या झेंड्याचा काढ बरं तुम्ही युट्यूबला काढ बरं भाजपचा झेंडा गुगलवर. हे चेहरा भाजपचा नाही कलर, हे हिरवा घालायला तर भगवा घालायला तर झेंडा बघा भाजपचा आठवता का? याच्याकडे बघितलं ह्या माणसाकडे भाजपचा झेंडा दिसतोय तुम्हाला? ती गाडी बघा तिथं ग्रामपंचायत मध्ये लावली, तेव्हा दिसतं ना तुम्हाला भाजपचा झेंडा जवळ सगळा भाजपचा प्रचार चालू आहे.
बरं ठीक आहे, कार्यक्रम रद्द करायचा का?
कार्यक्रम रद्द नाही, तो गुन्हा दाखल झाला पाहिजे सर, तुम्हाला जाऊ देणार नाही.
हो करा तुला ऐका ना, तुमचं म्हणणं आहे ते तुमचं
अहो गुन्हा दाखल करा, यायला कार्यक्रम तर करू द्या, जे काय आहे ते माहिती सांगू द्या आणि तुम्ही गुन्हा दाखल करा, तुम्ही गुन्हा दाखल करा, त्याच्यावर काहीच अडचण नाही.
काय माहिती सांगणार आहे तुम्ही? आपण गुन्हा दाखल करणार थांबा, तुम्हाला जाऊ देणार नाही, काय नाही, गाडी थांबवणार
हॅलो, आज ऐका, प्रोसिजर चालू करा, पण याला माहिती सांगू द्या ना लोकांना.
जाण्याचं कुणाचंच काही नाही.
नाही. माहिती काय मित्रा? अरे माहिती खोटी माहिती आहे.
याला सांगायचं काय माहिती?
एक काम सांगा म्हणून सर, मी इथून माफी मागतो तुमची सगळ्याची, जातो वापस. मोदी सरकारनं एक काम सांगा मला बारा तेरा वर्षात केलं, एक एवढीच विनंती आहे माझी. मी तुमची माफी मागतो सगळ्याची आणि माझ्या माझ्या कामाला निघून जातो.
बरं, ठीक आहे ठीक आहे, एकही काम केलेलं नाही.
नाही असं नाही, असं नाही, मी म्हणजे आदर आदराने बोलतो, तुम्ही एक काम सांगा मला.
अहो ऐका प्रसाद सर, ऐका ना, तुम्ही एक काम करा, तुमचं जे म्हणणं आहे, माननीय जिल्हाधिकारी आहेत, जिल्ह्याचे बोलांतुल असतात, त्यांच्याकडे तुम्ही मागणी करा.
हा, तिकडे ती शिफारस करायची हा,
हे कर्मचारी आलेले
हा मग जिल्ह्यात अधिकारी येऊन तुम्ही कशाला फिरायला?
हे कुठलं त्या
हे जनतेची या बिचाऱ्या महिला आधार कार्ड घेऊन थांबल्यात, आले आशा नाही येतात बरं.
जिल्हा,
हा आणि काय तुम्हाला कोणी एखादा भेटला नाही, आरोग्यावर बजेट कमी केलं ना, हे कार्ड फिरता का तुम्ही?
हो मग चालू आहे ना काम त्यांचं.
आरोग्याचं बजेट का कमी केलं सांगा मग.
ऐका
जिल्हाधिकाऱ्याला विचारेन मी, ते जाऊ गावात येईन ते.
प्रसाद सर, ऐका, तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि संवैधानिक संवैधानिक ऐका ना,
अरे मित्रा, कुणाचं काय म्हणणं इकडे बघ ना, ते आज हे काढायला ना, आयुष्यमान कार्ड काढायला ना, आरोग्यावरचं बजेट काऊन कमी केलं? आरोग्यावरचं बजेट केलं कुठे येणार का आम्हाला आरोग्याचं?
ऐका ना,
सरकारचा खाजगी दवाखान्यामध्ये बघा किती पैसे लागते, सरकार दवाखान्यामध्ये बघा किती पैसे लागते.
काय म्हणतोय, तुमचं
हा सगळ्या सरकारी हे मोडीत काढायला तुम्ही.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. तुमची संविधानानं अधिकार तुम्हाला
बरोबर आहे तरी केस झाली पाहिजे याच्यावर. तू पण माझ्यासोबत पाहिजे, केस झाली पाहिजे याच्यावर.
तुम तू तुम्ही तुमच्या संवि आपल्या संविधान मार्गानं मागणी करणं ते उचित आहे.
बरोबर आहे.
तुम्ही तुमच्या पद्धतीनं मागणी करा.
मागणी मी मागणी करतो मी
संविधानानं हेही सांगितलेलं आहे की लोकांपर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत आणि त्याची माहिती दिली पाहिजे. आपण जर संविधानाला मानत असू तर आपण हे कार्यक्रम देखील संविधानाच्या मार्गाने चालू आहे,
मोदी.
त्या योजना ते तुमच्या नुसत्या योजना एकही कार्य.
तो तो झाला पाहिजे. एकीकडे आपण संविधानाचं नाव घेतो आणि म्हणतो आणि दुसरीकडे आपण म्हणतो की हे झालं नाही पाहिजे, चुकीच्या गोष्टी आहेत.
अरे मित्रा,
तर माझी एक विनंती आहे एक सरपंच म्हणून की गावामध्ये आलेल्या कर्मचाऱ्यांचा आता उचित सन्मान झाला पाहिजे.
मी मी त्याच्यामुळे सत्कार होतो एक शब्द बोललो नाही.
आणि
सत्कार होतो म्हणलं आपल्या गावात पाहुणे आले तर त्यांचा सत्कार करणं आपलं काम आहे सर.
आणि
तुमचा सत्कार होऊ द्याला. मी म्हणलो बस आता कार्यक्रम तुमची ते भाजपचा प्रचार बंद करा.
आणि
ते मोदीचं थोबाडे आले सगळं ते
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके ओके.
सरपंच दोन मिनिट, परसाई दोन मिनिट, दोन मिनिट दोन मिनिट ऐका.
त्या तेलात आहो तेलाचं जरी आलं ना पुढे रेशनवर, अहो त्या मोदीचा फोटो, अहो केंद्र
नाही
ऐकू दे, ऐकू त्याला
सरकार आणि
नाही, एक एक मिनिट
बोलू दे, त्याला काय बोलायचं बोलते त्या प्रसादच ऐका ना तुम्ही.
इकडे बघा ऐका, राजमुद्रा वापरायची देशाची.
ऐकून तर घ्या.
अच्छा,
हा रा हे कोणतं चिन्ह आहे ते राजमुद्रा?
थांबा थांबा, दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट
हो हो हो,
देशाचे चिन्ह तुम्हाला वापरू शकत नाही असं मोदीच्या प्रचाराला.
पुन्हा राष्ट्रचिन्ह आहे ना, राष्ट्रचिन्ह
मग तुम्ही
बरं ऐका ना.
आहे ना. हा,
गुन्हा दाखल झाला पाहिजे याच्यावर.
हो परसाई ऐका ना, तुमचं म्हणणं काय ह्या कार्यक्रमाविषयी?
माझं म्हणणं आहे की हे भाजपचा प्रचार करायले तर देशाचे राष्ट्रीय चिन्ह ते वापरायले तर जनतेचा टॅक्सचा पैसा ते वापरायले तर ते वापरला पाहिजे.
बरं ठीक आहे ठीक ठीक.
आणि चारशे वीस अंतर्गत हे जी जी जे केंद्र सरकारला हे ऑथॉरिटी आहे ना त्यांच्या सहित केस दाखल झाली पाहिजे चारशे वीस, हे माझं म्हणणं आहे.
हो ऐका ना, तुम्हाला ठीक आहे सर, तुमचं म्हणणं
आणि याला जर नाही वाटत असेल ना आम्ही चांगले काम करलो तर पहिले बारा वर्षामध्ये तेरा वर्ष त्यांनी सांगायची एक मोदीनं काम केलं, मी इथून माफी मागून वापस जाऊन जातो.
ऐका ऐका दोन मिनिट दोन दोन मिनिट ऐका ना. तुमची जी काय म्हणणं आहे ते रीतसर तुम्ही कलेक्टरकडे पाठवू शकता.
ते मला माहिती आहे, रोजच करतो मी, दररोज आंदोलन करतो.
ऐका नाही ऐका ऐका नाही ऐका ना, पुढे नाही तुमच्या म्हणण्याला मी रोखणार नाही काहीच.
हा
आणि इथं जे काही जे कार्यक्रम आले तर हे सगळे शासनाचे म्हणजे काय म्हणतो तिकडून आदेश आला त्या ऐका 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 ना ऐकून घ्या, त्याप्रमाणे आलं तुम्हाला ठीक आहे.
हो, शासनाच्या अधिकाऱ्यांनी करायले बरोबर बरोबर
पुढला कार्यक्रम होऊ द्यायचा नसेल किंवा तुम्हाला काही कारवाई करायचं असेल ती बी करू शकता, काय आमचं म्हणणं नाही याच्यावरून. फक्त तुम्ही तक्रार कुठं करा किंवा आम्ही सांगतो या माणसाच्या म्हणण्यामुळं आम्ही तिथं कार्यक्रम घेऊ शकलो नाही. आमच्या इथं म्हणणं असं आहे, तुमचं जे म्हणणं आहे नाही नाही तुमचं जे म्हणणं आहे ते रीतसर मांडून आम्ही बी आमच्याकडून म्हणजे कोणाची काय अडचण येणार नाही.
सर
तुम हे बघा, आम्हाला जरी पसंत नसला असला तर आम्हाला शासनाच्या वतीने आम्ही कार्यक्रम ठेवला हे घेण्यात आला.
हो बरोबर आहे.
तुम्हाला जर नसेल तर हे विषय बंद करा. मी ते आणि त्या विषय बंद करून आपणच आता एक तक्रार देऊ आपण
हो,
हा
कार्यक्रमाची किंवा असं असं या माणसाचं म्हणणं होतं म्हणून तिथं कार्यक्रम
म्हणणं होतं.
त्याच्यामुळे कार्यक्रम रद्द
झाला नाही.
आणि
करण्यात आला, कार्यक्रम
तुम्ही एक तक्रार द्या, आम्ही देतो,
तुम्ही सरकारी काम
रद्द करण्यात आला.
आम्ही
ऐका ना,
हा बस,
शंभर टक्के देतो सरकारी माणूस म्हणून, आम्ही बिलकुल हाय काय करणार नाही तेवढ्यातली.
काय काय काही हरकत नाही बघा, बिलकुल बिलकुल
फक्त आणि तुम्ही तुमची एक तक्रार द्या, आम्ही
बस
बरोबर आहे सर.
आमची देतो.
मी तक्रार देणार.
राईट,
कार्यक्रम इथून घ्यायचाच नाही, पुढला
आणि ऐका ना,
ओके.
विषय बंद करू टाकू.
मी मी काय म्हणाल सर, मी संविधानिक मूल्य जपणारा माणूस आहे. हा संविधानाचा अभ्यास करतो मी, लय शहाणा.
मान्य काय अडचण नाही. काय तुमचा विषय तुम्ही बोलला त्याच्यावर आमचा आक्षेप नाहीच, आम्ही त्याला विरोध करणार पण नाही.
नाही नाही संविधानिक मूल्य म्हणतो बंधुता बंधुता जपली पाहिजे हे मला माहिती आहे.
बिलकुल बिलकुल
त्याच्यामुळे तुम्ही आले
हॅलो.
नाही नाही बिलकुल
गावात की तुमचा सत्कार होत्याला म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे.
बिलकुल तुम्ही जे काही तुमचं चुकीचं नाही.
बरं सर, काय झालं?
तर त्याचं एक म्हणणं काय माहितीये का, तुम्ही हजार पंधराशे दोन हजार रुपये रोज सरकारचा कशासाठी घेता? जनतेसाठी.
बरोबर आहे, बरोबर
आणि सरकारचा प्रचार करत फिरायला चुकीचं आहे.
अहो
मग
बरोबर आहे सर.
सकाळी जर उठलं ना मी आता
सगळेजण कामं सोडून आले,
नाही नाही मान्य आहे सर,
घासले तरी सरकारला पैसे देतो.
काय झालं?
तूप घेतली ना, पेस्ट,
आपण ह्या गोष्टीला आम्ही विरोध
बाकी काय,
तिची साखर, पत्ती, चहा सगळ्यावर टॅक्स देतो मी.
करणारच नाही, पण आम्हाला जे आदेश आहेत ते आदेश आम्ही
बरोबर आहे.
ऐका ना,
पालन करू.
पण ते जनतेच्या
आणि पैसा भाजपचा पैसा
आम्ही मांडू तिकडं,
टॅक्स तुम्हाला पेमेंट भेटतंय सर.
लोकसभा निवडणूक आली सर,
ऐका ना, आम्ही मांडू तिकडं.
का तुम्हाला
आता ही
लोकसभा तवा इथे पैसे भरले तर
जनतेच्या टॅक्स मधून पैसे भेटतात ना तुम्हाला. तुम्हाला काय मोदी कुठे
आम्ही आज
ऐका ऐका सर,
बालाजी सांगायला जात नाही.
जिल्हाधिकारी यांच्याशी बोलणं आहे.
इकडे बघा, मला माहिती आहे हे कसं हे दडपण्याचा प्रयत्न करते तर तिकडे बी मला माहित आहे हे आपले आपले काय शासन आपल्या दारी नावाखाली
मोहीमच बंद करणार ना जागेवर. ते कायला आले असते कर्मचारी? आपली शिफारस गेले तुमचा प्रचार बंद.
अध्यक्ष या नात्याने आजचा कार्यक्रम संपलाय असं मी जाहीर करतो.
हे सर. हा ठीक आहे, संपला कार्यक्रम. तुम्ही थांबा सर, तुमच्या मला गुन्हा दाखल करा, तुम्हाला मी जाऊन देणार. तुमची गाडी पण.
नाही, तुम्ही तुमचे करा ना गुन्हे दाखल, आमचे नाव घ्या. असं असं थांबल्यानं कसं जमत? नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या सगळ्यांचे.
मी उमरी ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामस्थांची माफी देखील मी मागतो की या कार्यक्रमाचा आपला कंटिन्यूपणे चालू ठेवू.
काय अडचण नाही. चला तुमची गाडी
आयुष्यमान हे कार्ड काढणं चालू राहील.
प्रतिनिधी दिवाकर मानेसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.